आता अनेक वर्ष जुन्या वेदनेला करा थेरपीने कायमचं दूर आणि वेदनामुक्त जीवन जगा फक्त 15 मिनिटात. अनेक पुरस्काराने सन्मानित नॅचरोपॅथी अँड ॲक्युथेरपिस्ट चेरो प्रॅक्टिस डॉक्टर शेख इमाम आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प पुणे, कल्याण, नाशिक, नंदुरबार, सुरत, छत्रपती संभाजीनगर, गुलबर्गा, शादनगर, हैदराबाद या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तेलंगणा, आंध्र प्रदेश, सुरत, गुजरात राज्यात सुप्रसिद्ध असलेले नॅचरोपॅथी अँड ॲक्युथेरपिस्ट डॉक्टर शेख इमाम, डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प पुणे या ठिकाणी दिनांक 9, 10, 11 जुलै रोजी, कल्याण या ठिकाणी 12, 13 जुलै रोजी, नाशिक या ठिकाणी 14, 15, 16 जुलै रोजी, नंदुरबार या ठिकाणी 17, 18, 19 जुलै रोजी, सुरत या ठिकाणी दिनांक 20, 21, 22 जुलै रोजी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिनांक 23, 24 जुलै रोजी, गुलबर्गा कर्नाटक या ठिकाणी दिनांक 26, 27, 28 जुलै रोजी, शादनगर हैदराबाद या ठिकाणी दिनांक 29, 30, 31 जुलै रोजी वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. डॉक्टरांच्या थेरपीने वेदना 15व्या मिनिटात गायब होतात. तसेच हर्बल युनानी औषधाने आणि या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, नस दबणे, मणक्याचे आजार कमी होतात. त्यामुळे या हर्बल औषधी आणि थेरपिस्टला अनेक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर एकदा कॅम्पला अवश्य भेट द्या. संपर्क क्रमांक 8605073797 तसेच 8788725941 या नंबरवर नावनोंदणी करा आणि वेदनांपासून मुक्ती मिळवा.
आलात आपण?
चाळीसगाव.
चाळीसगावनं नाशिकला आलात. काय त्रास होता आपल्याला?
गुडघ्यांचा त्रास होता, कमरेचा त्रास होता.
ओके, अजून?
मानेचा.
एवढं त्रास होता?
हो.
किती दिवसापासून त्रास होत आहे?
हे म्हणजे तसे 4 वर्ष झाले.
ओके.
आता जास्तच त्रास व्हायचा.
म्हणजे 4 वर्षापासून तुम्ही वेदनाग्रस्त आहेत.
हा.
आपले डॉक्टर शेख इमाम सर आलेत पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे 4 वर्षाचा त्रास होता ते किती मिनिटामध्ये गायब झालं ते?
थेरपी केल्यानंतर लगेच आराम पडला थोडा.
लगेच आराम पडला. ओके. तर डॉक्टर साहेबांनी आता किती मग इंजेक्शन दिल्यामध्ये तुम्हाला? इंजेक्शन जे डॉक्टर देते तुम्हाला, इंजेक्शन वगैरे दिलं काही मध्ये?
हा. हो.
नाही, इंजेक्शन आता सध्याला इंजेक्शन आता काय खायला दिलं का मध्ये?
नाही, नाही. नाही.
काय नाही, फक्त हाताच्या थेरपीनं तुमचा जे त्रास होतं ते पूर्णपणे क्लिअर करून टाकलं.
थेरपी. हा.
आणि मध्ये तुमचा एक व्हिडिओ घेतलं होतं, म्हणजे थेरपी करायच्या अगोदर, त्याच्यामध्ये भरपूर तुम्ही लंगडत चालत होतात, भरपूर त्रास होता.
हा, हा.
आता चलून दाखवा एक वेळेस. या वापस.
किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे?
हा, म्हणजे तसं तेवढा नव्हता, आता जास्त वाढला.
ओके.
अजिबात म्हणजे बसता नाही येत, बसलं तर उठता नाही येत.
बसता पण येत नाही, उठता पण येत नाही आणि चालायला पूर्ण लंगडं चालत आहे.
नाही. आणि हां, आणि मांडी पण वळता नाही तशी.
ओके, म्हणजे गुडघे, कंबर दोन्ही पण प्रॉब्लेम आहे.
हां.
किती दिवसापासून प्रॉब्लेम अंदाज आहे?
तसे 4-5 वर्ष झाले हे. पण आता हां, आता एवढ्यामध्ये जास्तच होऊन राहिलं 5-6 महिने.
4-5 वर्षापासून? डॉक्टरना वगैरे नाही दाखवलं बाहेर?
दाखवलं ना.
काय म्हणले मग डॉक्टर?
ते झिजले म्हणे गुडघे.
झीज झालेली आहे म्हणले.
झीज झालेली आहे तशी.
ओके. आणि कमरेला काय म्हणले?
कमरेला बी पडली होती ना त्याचं वगैरे, मग त्याच्यामुळे त्यालाही त्रास होतो ना.
ओके.
असं थोडंसं झाडू वगैरे किंवा असं थोडी दगदग झाली की मग मानेत पण दुखतं.
काय नाव आपलं?
चित्रा सुभाष पाटे.
कुठून आलात आपण?
नाशिकहूनच आलो, गंगापूर रोड.
ओके. काय त्रास होता आपल्याला?
गुडघ्याचा, कमरेचा.
गुडघ्यांचा, अजून?
कमरेचा.
कमरेचा. हे किती दिवसापासून त्रास होता अंदाज आहे?
4-5 वर्ष.
4-5 वर्षापासून. तर बाहेर कुठे डॉक्टरना वगैरे नाही दाखविलं?
दाखवलं.
काय म्हणले मग डॉक्टर?
काय नाही, पडतो ते फरक, तेवढ्या पुरता पडतो.
म्हणजे 4-5 वर्षापासून तुम्ही वेदनाग्रस्त आहेत.
हा, म्हणजे आता 2-4 महिन्यापासून जास्त आहे.
4 महिन्यापासून जास्त झालं. तर एक्सरे, MRI वगैरे काय काढले?
एक्सरे काढला होता.
किती एक्सरे काढले?
2.
2 एक्सरे काढले. आणि MRI?
नाही.
MRI नाही काढले, तरी पण कमी नाही झालं. आपले डॉक्टर शेख इमाम सर आलेत पुण्याचे, त्यांच्या थेरपीनं तुमचा जे 2-4 वर्षाचा त्रास होतं किती मिनिटामध्ये गायब झालं?
15-20 मिनिटात.
फक्त 15-20 मिनिटामध्ये. मग अगोदर जे त्रास होतो तुम्हाला चालताना वगैरे, तर काही त्रास वाटते आता?
हो,
थोडं चलून दाखवा एक वेळेस.
फरक जाणवला.
वापस जावं.
सर लगेच 4 मिनिटात.
या इकडं.
ते आवरा आवरा.
किती दिवसांचा त्रास होईल आजी?
मला 5-6 वर्षापासून.
5-6 वर्षापासून. डॉक्टरांना नाही दाखविला?
दाखवलं.
किती डॉक्टरांना दाखविला?
2-3 डॉक्टर दाखवलं.
मग कमी नाही झालं?
हां.
कमी नाही झालं?
हा, म्हणजे तेवढा पुरता फरक पडतो.
फक्त किती एक्सरे, MRI काढले?
हां. 2 वेळा काढले.
तरी पण नाही कमी झालं.
MRI केला, एक्सरे काढले.
ओके, चला आता एक 10-15 मिनिटामध्ये तुम्हाला क्लिअर करून टाकू. ठीक आहे.
बरं, ओके.
जैसे देगलूर नाका.
LATUR में आए? LATUR में?
LATUR को है.
LATUR को आए.
हाँ.
तो क्या तकलीफ थी आपको?
ये हाथ की.
हाथ ऊपर नहीं जाता था?
नहीं जाता.
कब से?
तकरीबन 3 साल हो गए.
3 साल से हाथ ऊपर नहीं जाता था? 3 साल से?
हाँ.
तो दवाखाने में नहीं बताए कहाँ पे?
बताया 2-3 जगह.
तो क्या बोले डॉक्टर वगैरह?
अब वो क्या है, दवा गोलियां दिए.
हाँ.
और जैसे वैसा होगा.
तो 3 साल से आपको दर्द भी आप सहन करते जा रहे?
बाद में फिर वो पीछे छोड़ दिया मैंने.
3 साल से?
हाँ.
तो अपने जैसे अभी जो डॉक्टर शेख इमाम साहब आए पुणे से, उनके थेरेपी से आपने जो अभी थेरेपी दी है डॉक्टर साहब की, उनके थेरेपी से आपका जो 3 साल से जो हाथ ऊपर नहीं जाता था, तो कितने मिनट के ऊपर हाथ जाने लगा?
हाँ हाँ. जी. हाँ. 20 मिनट.
कितने मिनट में?
20 मिनट, 15 से 20 मिनट, हाँ.
सिर्फ 20 मिनट में? अभी ऊपर करो हाथ. ऐसा जाता था पहले?
नहीं जाता था.
पहले कैसा जाता था?
ये ऐसा करना पड़ता था.
बस इतना जाता था. और अभी तो ताली बजा के बताओ.
माशाअल्लाह, माशाअल्लाह.
रामधन भीमराव अडसूळ.
कुठून आलो आपण?
बोडका.
बोट तिथून कुठं आलो? लातूरमध्ये.
लातूरमध्ये.
काय त्रास होता आपल्याला?
मला मणक्याचा त्रास होता.
अजून?
कंबरदुखी ही.
म्हणजे कंबर दुखत होती, मणक्यामध्ये म्हणजे त्रास होत होतं.
हो.
मग किती दिवसापासून होतं?
एक महिना 2 महिने होता, 2 महिने.
1-2 महिन्यापासून तुम्हाला त्रास होतं. मग आपण डॉक्टर शेख इमाम सर यांच्या थेरपी सेंटरमध्ये आलो. तुमचं ते 2 महिन्याचा जे त्रास होतं ते किती मिनिटामध्ये कमी झालं होतं?
एक 5 मिनिटामध्ये कमी केलं.
फक्त 5 मिनिटामध्ये?
फक्त 5 मिनिटामध्ये.
मग डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं असेल मग?
नाही नाही.
इंजेक्शन पण दिलं नाही?
नाही, काहीच.
गोळी खायला दिली असेल?
काही नाही.
इंजेक्शन नाही, गोळी नाही, फक्त त्यांच्या हातीच्या थेरपीनं तुमचं जे 2 महिन्याचा त्रास होता ते पूर्ण कमी करून टाकलं.
फक्त थेरपी. कमी करून टाकलं.
मग तुम्ही गेल्या महिन्यामध्ये आलता, तुम्हाला रिझल्ट आलं?
हो.
रिझल्ट आल्यानंतर तुम्ही किती पेशंट पाठविले?
मी कमीत कमी 4 पेशंट पाठवले.
बाबळगावनं कुठं आलो? म्हणजे लातूरमध्ये आलो तुम्ही, मलंग कॉम्प्लेक्समध्ये. काय त्रास होता आपल्याला?
सायटिकाचा त्रास होता दोन्ही पायाला.
दोन्ही पायाला होता? हे किती दिवसापासून होता?
10 वर्ष झाले चालू आहे.
10 वर्षापासून होता?
25 एक्सरे काढलेत मी.
किती काढलेत?
25 एक्सरे काढलेत आता.
25 एक्सरे आत्तापर्यंत? आणि किती डॉक्टरांना दाखविला?
डॉक्टर भरपूर झाले, डॉक्टरचं काय नाही.
तरी पण एक 10 5 त्याच्यापेक्षा जास्त झाले.
झाले, जास्त झाले.
म्हणजे 10 वर्षामध्ये?
10 वर्ष.
10 वर्षामध्ये तकरीबन किती पैसे लागले ते अंदाजा?
खूप पैसे, खूप पैसा लागला.
म्हणजे एवढं वेदनाग्रस्त होता तुम्ही पायाचा आणि अजून मुंग्या वगैरे येत होत्या?
मुंग्या येत होत्या. सायटिका ज्यावेळेस त्रास होत होता त्यावेळेस जसं जसं कमी होत तसं मुंग्या चालायच्या पायात.
ओके. मग आपण डॉक्टर शेख इमाम सर यांच्या थेरपी सेंटरमध्ये आलो. त्यांच्या थेरपीनं तुमच्या जे 10 वर्षाचा त्रास होतं ते किती मिनिटामध्ये क्लिअर झालं?
20 मिनिट लागले.
किती मिनिटं?
20 मिनिट लागले.
फक्त 20 मिनिटं. डॉक्टर साहेबांनी मध्ये इंजेक्शन दिलं?
मला बसता येत नव्हतं असं.
नाही नाही, म्हणजे मध्ये इंजेक्शन दिलं का?
नाही नाही, इंजेक्शन.
इंजेक्शन पण नाही दिलं?
नाही.
गोळी खायला दिली असेल मग?
काही काही.
गोळी पण नाही?
नाही.
फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचं जे 10 वर्षाचा त्रास होतं ते 10-20 मिनिटामध्ये क्लिअर करून टाकलं.
थेरपी, हां. कमी झाला एकदम.
NTV news Marathi, Latur.